आज भरपूर असे प्रोडक्ट दिसत असतील जे आपण गृहिणी असतो की नाही, आपल्या सगळ्या बायकांना सवय असते, आपल्याला नटायला थटायला भरपूर आवडतं बरं का. पण आपल्या रोजच्या धावपळीत आपल्याला आपल्या त्वचेची, केसांची, हातापायांची काळजी घ्यायला खरंच वेळ असतो का गं? आणि मग काय करतो आपण, जेव्हा काय फंक्शन येईल किंवा काय कार्यक्रम असेल तेव्हा आपण डायरेक्ट आपल्या त्वचेवर मेकअप थापतो आणि ते बरं दिसतं का? खरंच ते काळं कसं काळवंडलेलं दिसतं. मी बऱ्याचशा बायकांना असं बघितलं बरं का, म्हणून मी सांगते. मग त्यासाठी आपण आपल्या त्वचेची काळजी घ्यायला नको आहेत का? मग ह्याच गोष्टी आपण दर आठवड्याला, 10 दिवसाला, 15 दिवसाला जर फॉलो केल्या तर किती उत्तम होईल की. आता आठवड्याला 15 दिवसाला सेल्फ केअर कशी करायची त्यासाठी मी स्वतः ज्या गोष्टी फॉलो करते ना, मी त्या गोष्टी दाखवते. तुमच्या गोष्टी तुमच्या थोड्या वेगळ्या असू शकतात. मी सांगते, दर आठवड्याला न चुकता, हे सरकवते बाजूला, दर आठवड्याला न चुकता रात्री झोपताना काय करायचं, हे साधं पॅराशूटचं तेल आहे. मी साधं पॅराशूटचं तेल लावून मस्त चंपी करते केसांना, चोपडून चापडून लावायचं तेल मस्त, आणि एक अशी मस्त वेणी घालायची. आणि सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडं जो कोणता शॅम्पू असेल, शॅम्पू आणि शॅम्पूनंतर कंडिशनर न चुकता लावायचं. काही काही बायकांना वाटतं कंडिशनर आपण घरी असतो काय गरज आहे, असं काही नसतं. कंडिशनर केसांना लावणं खरंच गरजेचं असतं. आता हे मी माझ्यासाठी मी वापरते ते प्रोडक्ट, तुम्ही तुमच्या ह्याने तुमच्यानुसार तुम्ही कोणतेही वापरू शकता, अजिबात कंटाळा करायचा नाही. आणि हे सिलिकॉनचं स्क्रबर आहे बरं का, ॲक्च्युली मला ह्याचं प्रॉपर नाव असं काही माहिती नाही आहे बरं का. मस्त आहे खूप, असं असं लवचिक आहे. आणि हे केसावर आहे ना, माझं स्काल्प खूप तेलकट आहे केस, शॅम्पू केल्यानंतर मी आहे ना हे मस्त असं रगडते केसांवर, खूप अप्रतिम रिझल्ट भेटला मला. एक 70-80 रुपयाला मी हे मॉलमधनं घेतले, कारण मी गावच्या ठिकाणी राहते, मला तालुक्याच्या ठिकाणावरनं वस्तू घ्याव्या लागतात, म्हणून मी अशा मोठ्या मोठ्या वस्तू घेते जे म्हणजे मला नेहमी जाण्याची गरज पडत नाही, किंवा मग ऑनलाईन, दोन्हीपैकी काहीतरी एक. मी जिथे राहते तिथे मला या वस्तू भेटत नाहीत. आणि मग हे असं स्क्रब करायचं मस्त केसाला, स्काल्पला, खूप मस्त. केस माझी पण काही इतकी भारी नाही, पण ठीक आहेत, मी नेहमी काळजी घेते म्हणून वगैरे. माझ्या मते तर अप्रतिम आहेत माझी केस. असं आता डेली बेसिसवर करायच्या काही छोट्या छोट्या गोष्टी. साबणाच्या ऐवजी फेसवॉश वापरा, कारण फेसवॉशने का साबणाने काय होतं, आपला चेहरा आहे ना असा कोरडा पडतो आणि तुम्हाला परवडेल ना ते लावा. मी सुद्धा हे नेहमी वापरत नाही. मी ॲक्च्युली आता काय झालं, मला बऱ्यापैकी पुरळ आली होती तोंडावर, म्हणून मी हे प्लमचं जरा सर्च करून मी ऑनलाईन मागवले. खरंच मस्त आहे, याचा रिझल्ट पण खूप भारी आहे. पण हे जरा कॉस्टली आहे, परवडत नाही. दर आपण म्हणजे दर महिन्याला, दर महिनाभर आपण हे यूज करू शकत नाही. त्यापेक्षा हिमालय, असं काही नसतं की ब्रँडेडच वस्तू, आणि हिमालयसुद्धा ब्रँडेडच आहे, मस्त आहे. मी एक 10 एक वर्ष झालं बरं का, मुलं व्हायच्या आधीपासून वापरते, भरपूर मस्त आहे ते सुद्धा, असं काही नाही. एक हे झालं फेसवॉशचं.
फेस वॉश झाल्यानंतर, फेस क्लीन केल्यानंतर जेव्हा आंघोळ होते तेव्हा मॉइश्चरायझर लावणं चेहऱ्यावर तितकंच गरजेचं आहे. कारण आता तुम्ही फेसवॉश यूज केलं आहे, चेहऱ्यावरचं सगळं एक्सेस ऑइल असतं ते काढून टाकलेलं असतं. मग चेहरा हायड्रेट होण्यासाठी मॉइश्चरायझर लावणं गरजेचं असतं. माझा पण चेहरा असा ऑइलीच आहे बऱ्यापैकी. मग जेव्हा फेसवॉश होतं तेव्हा चेहऱ्याचं सगळं ऑइल निघून जातं आणि मग चेहऱ्याला काय वाटतं, त्वचेला काय वाटतं की बाबा हायड्रेटेड राहण्यासाठी चेहरा आणखीन ऑइल बाहेर पाडतं तोंडातनं, चेहऱ्यातनं, पोर्समधनं. आणि मग त्याच्याऐवजी आपण स्वतःच मॉइश्चरायझर लावायचं. असं काही नसतं की म्हणजे फक्त कोरडे चेहऱ्यावाल्यांनी वगैरे वापरायचं, असं काही नसतं. ऑइली फेसवाले सगळे ॲक्च्युली सगळ्यांनीच वापरायला पाहिजे. हे सॉरी, लिप बाम. लिप बाम कोणता का असना, मला खूप सवय आहे. फेस वॉश केल्यानंतर मी लिप बाम नेहमी न चुकता लावते. हा बोरोलिनचा पण भारी आहे, निव्याचा पण भारी आहे, कोणता पण तुम्हाला जो परवडेल तुम्ही तो लावा. हिमालयाचा पण भेटतो, हिमालयाचा पण मस्त आहे. कोणता वाटेल तो. लिप हायड्रेटेड राहण्यासाठी, मऊ राहण्यासाठी लिप बाम अत्यंत गरजेचा आहे. कसं असतं, आपण बायका असतो की नाही, आपल्या बायका, आता मी आज हे का सांगितलं, मी असा कधी व्हिडिओ तयार केला नाही. मी नेहमी मोटिवेट करत असते बायकांना, पण मी ज्या गोष्टी नेहमी माझ्या स्वतःसाठी पण यूज करते मी आज त्या तुमच्यासाठी शेअर केल्या असतील. काही चुकलं असेल तर माफी असावी. आता मला हे का वाटलं सांगावं असं, म्हणजे कसं असतं की नाही, बायकांना नटायला खूप आवडतं बरं का, पण माझ्याकडे ज्या पार्लरला वगैरे येतात मी त्यांच्यावरनं सांगते, त्यांना त्वचेची काळजी घ्यायला वेळ नसतो किंवा भरपूर बायका वर्किंग वुमन्स असतात वगैरे, ज्या बाहेर जाऊन काम करतात किंवा ज्या वर्क फ्रॉम होम काम करतात, त्यांना खरंच वेळ नसतो. पण काही गोष्टी डेली बेसिसवर, आठवड्यावर किंवा 15 दिवसांवर फॉलो केल्याच पाहिजे. एखादा फेस पॅक लावला पाहिजे चेहऱ्याला मस्तपैकी.
एक साधा घरगुती फेस पॅक मस्तपैकी. बेसन पीठ घ्यायचं, हळद घ्यायची, दूध घ्यायचं आणि एक अर्धा लिंबू पिळून त्याच्यामध्ये टाकायचं.
आता काही गैरसमज सांगते बायकांचे, म्हणजे किंवा मी त्यांच्या बोलण्यातनं जाणवते त्या गोष्टी सांगते. बायकांना कसं असतं, वेळेची कमतरता असते सगळ्यात आधी तर, किंवा स्वयंपाक, मूल, घरकाम ह्या सगळ्यांमध्ये त्यांची खूप एनर्जी जाते. त्यांना तितकासा वेळ भेटत नाही स्वतःच्या त्वचेची, म्हणजे स्वतःच्या केसांची, हेल्थची काळजी घ्यायला. किंवा काही जणींना माहितीच नसतं. काहींना काय वाटतं की त्वचेची काळजी घेणं म्हणजे फक्त महागडे प्रोडक्ट्स, महागड्या वस्तू, क्रीम्स किंवा पार्लरमध्ये तासन तास घालवणं म्हणजे स्वतःच्या त्वचेची काळजी घेणं. असं खरं सांगू का, असं काहीही नसतं. परत किंवा काही जणींना सवय नसते किंवा काही जणींचा एक, हो मी भरपूर जणींच्या ह्याच्यातनं गोड गैरसमज असतो बरं का. गोड गैरसमज म्हणजे काय बघा, त्यांना काय वाटतं मेकअपनी सगळं झाकलं जाईल, असं काही नसतं. मेकअपनी म्हणजे जर तुमची त्वचाच आधीच पहिल्यापासून जर खराब असेल तर त्या खराब त्वचेवर मेकअप चांगला होईल का गं? मुळीच नाही.
मग याच गोष्टी तुम्हाला मी म्हणजे सांगण्यासाठी. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे करतो की नाही, कुणासाठी नाही, स्वतःसाठी, स्वतः छान राहण्यासाठी. स्वतःला जेव्हा आपण स्वतः छान राहतो, छान असतो की नाही, तेव्हा आपला कॉन्फिडन्स पण, आपला दिवस, आपला कॉन्फिडन्स पण खूप छान जातो, लक्षात ठेवा. मी म्हणत नाही नेहमी की महागडे प्रोडक्ट वापरा, नेहमी पार्लरमध्ये जा तासन तास घालवा किंवा महागडे वस्तू, महागडे कपडे, असं काही नसतं. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीतनं, तुमच्या घरगुती उपायातनं सुद्धा तुम्ही व्यवस्थित छान दिसू शकता. आणि ते दुसऱ्यांसाठी नाही, सगळं परत सांगते, दुसऱ्यांसाठी नाही, स्वतःसाठी. आणि हो, मी नेहमी नेलपेंट वगैरे असं काही लावत नाही बरं का. हे आज व्हिडिओसाठी लावले मी. मी फंक्शन वगैरे असलं नेलपेंट लावते. पण हो, मी माझ्या हातापायांची त्वचेची नेहमी काळजी घेत असते बरं का, असं काही नाही. म्हणजे हात असो पाय असो, आपलेत, आपणच काळजी घेतली पाहिजे, दुसऱ्यांनी नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर खरंच लाईक करा. तुम्हाला काही सांगायचं, सजेशन द्यायचे असेल, काही विचारायचं असेल तर कमेंट करा. आणि हो, तुमचं एक सबस्क्राईब करणं मला माझ्यासाठी खूप अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे मला मोटिवेट करतात त्या गोष्टी. धन्यवाद.